नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मीच अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत प्रकाश आंबेडकर यांच्या भवितव्याची. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीपासून फारकत घेतल्याची बातमी आता जुनी झाली आहे. पण प्रकाश आंबेडकरांचा मतदारसंघ असलेल्या अकोल्यामध्ये काय होणार? अकोल्यामध्ये काँग्रेस प्रकाश आंबेडकरांना सहकार्य करेल का? प्रकाश आंबेडकरांसाठी ही जागा सोडेल का? असे प्रश्न विचारले जात होते. प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला सात जागांवर आपण पाठिंबा देणार असं जाहीर केलं होतं. त्यापैकी नागपूर आणि कोल्हापूर अशा दोन जागाही त्यांनी जाहीर केल्या होत्या. या दोन मतदारसंघातल्या काँग्रेस उमेदवारांना त्यांनी पाठिंबा व्यक्त केला होता. त्यामुळे आता त्या बदल्यात काँग्रेस अकोल्यात प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देणार का, हा खरा प्रश्न होता. पण तो काँग्रेस हायकमांडने सोडवून टाकलेला आहे. काँग्रेस हायकमांडने अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या विरोधामध्ये डॉक्टर अभय पाटील यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. डॉक्टर अभय पाटील हे तगडे उमेदवार आहेत. ते ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. हॉस्पिटल असल्यामुळे आणि हजारो लोकांच्या शस्त्रक्रिया केल्यामुळे त्यांच्याविषयी अकोल्यामध्ये, अकोला शहरामध्ये, तिथल्या समाजामध्ये चांगलं मत आहे. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे आणि अनेक सामाजिक संस्थांशी सुद्धा त्यांचा संबंध आहे. मराठा क्रांती आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग होता. मराठा क्रांती मोर्चाचे ते संयोजक होते. त्यामुळे त्यांचा एक वेगळा पैलू तो असल्यामुळे या निवडणुकीत त्यांना फायदा होईल असं सांगितलं जातं. पण डॉक्टर अभय पाटील आता मैदानात उतरल्यामुळे प्रकाश आंबेडकरांना अडचण होईल की हा उमेदवार प्रकाश आंबेडकरांना मदत करेल, ही चर्चा आता रंगलेली आहे. खरं तर काँग्रेसच्या काही नेत्यांनी हायकमांडला पत्र पाठवून प्रकाश आंबेडकरांना आपण पाठिंबा दिला पाहिजे, तिथे त्यांना सहकार्य केलं पाहिजे असं कळवलं होतं. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी तर जाहीरपणे तसं बोलून दाखवलं होतं. परंतु काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले सध्या प्रकाश आंबेडकरांवर फारच वैतागलेले आहेत. प्रकाश आंबेडकरांनी वेगवेगळ्या बैठकांमध्ये आपला अपमान केला. जेव्हा महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची बोलणी होत होती तेव्हा प्रकाश आंबेडकर सभ्यपणे वागले नाहीत असं नाना पटोले यांचं म्हणणं आहे. तर प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे नाना पटोले हे भाजपचे एजंट आहेत.
आता प्रश्न एवढाच आहे की अकोल्याच्या निवडणुकीत यंदा कोणता रंग भरणार आहे आणि प्रकाश आंबेडकर आपल्या कुटुंबियांसमवेत तिथे कामाला लागले आहेत, अनेक महिन्यांपासून त्यांनी तयारी सुरू केली आहे, त्यामुळे गेल्या वेळेपेक्षा जास्त मतं ते घेऊ शकतात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. पण त्याआधी अकोला हा जो मतदारसंघ आहे या लोकसभा पद मतदारसंघाचा इतिहास आपण लक्षात घेतला पाहिजे. मुळामध्ये हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. एकोणीसशे सत्याहत्तर साली अकोला लोकसभा मतदारसंघातून वसंत साठे निवडून आले होते. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली इथून काँग्रेसच्या मधुसूदन वैराळेंनी निवडणूक लढवली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुद्धा इथून मधुसूदन वैराळे विजयी झाले होते. पण एकोणीसशे एकोणनव्वद पासून हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात घेतला गेला आणि त्यांनी आजपर्यंत त्यावरची पकड काही ढिली केलेली नाही. भाजपकडून हा मतदारसंघ खेचून घेण्यात काँग्रेसला किंवा अगदी प्रकाश आंबेडकरांना सुद्धा आजपर्यंत यश आलेलं नाही. लक्षात घ्या, एकोणीसशे एकोणनव्वद साली भाजपचे पांडुरंग फुंडकर इथून विजयी झाले, त्यांनी हॅट्रिक केली. त्यानंतर दोन वेळा, लक्षात घ्या, त्यानंतर वेळा प्रकाश आंबेडकर या मतदारसंघातून विजयी झाले. एक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आणि दुसऱ्यांदा एकोणीसशे नव्याण्णव साली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांना काँग्रेसचा पाठिंबा होता आणि एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांच्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार नव्हता. राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्या विरोधात उमेदवार उभा केला होता, पण या उमेदवाराला काँग्रेसच्या उमेदवारा इतकी मतं पडली नव्हती. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोण आणि एकोणीसशे नव्याण्णव या दोन वेळेला प्रकाश आंबेडकर या मतदारसंघातून विजयी झाले. गंमत म्हणजे प्रकाश आंबेडकरांची चिकाटी विलक्षण आहे. ते या मतदारसंघातून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून निवडणूक लढवत आहेत. बघा, मधुसूदन वैराळे काँग्रेसचे उमेदवार होते, हा काँग्रेसचा गड होता, तेव्हापासून प्रकाश आंबेडकर हा मतदारसंघ बांधत आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आजपर्यंत म्हणजे गेली चाळीस वर्ष दर निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर अकोला मतदारसंघातून लढत देत आहेत. कधी ते दुसऱ्या नंबरवर राहतात, कधी ते तिसऱ्या नंबरवर राहतात, कधी काँग्रेसचा उमेदवार दुसऱ्या नंबरवर राहतो. हे काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामधली ही जी रस्सीखेच आहे ती सतत चालू आहे. पण एकोणीसशे एकोणनव्वद पासून आजपर्यंत एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे, प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस जेव्हा एकत्र येतात तेव्हा प्रकाश आंबेडकर विजयी होतात. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झाले तसे एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेसचा उमेदवार नसताना सुद्धा एन सी पीचा उमेदवार होता ज्याला कमी मतं मिळाली, तेव्हा सुद्धा ते विजयी झाले होते.
म्हणजे जेव्हा जेव्हा प्रकाश आंबेडकरांना काँग्रेस पाठिंबा देतं किंवा प्रकाश आंबेडकरांच्या विरोधामध्ये काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचा तगडा उमेदवार नसतो तेव्हाच प्रकाश आंबेडकर विजयी होतात. गेल्या चाळीस वर्षात फक्त दोनदा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मी सांगितल्याप्रमाणे ते विजयी झाले आहेत, हे लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्हाला सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सालची आणि एकोणीसशे नव्याण्णव सालची आकडेवारी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळेला काँग्रेसचा उमेदवार नव्हता, लक्षात घ्या, त्यावेळेला प्रकाश आंबेडकरांना तीन लाख सहासष्ट हजार चारशे सत्तावीस मतं मिळाली होती. पांडुरंग फुंडकर फुंडकर भाजपचे, त्यांना तीन लाख तेहतीस हजार सहाशे पंचेचाळीस मतं मिळाली होती. ही जी मतं आहेत तीन लाख सहासष्ट हजार चारशे सत्तावीस ही आजवर गेल्या चाळीस वर्षात प्रकाश आंबेडकरांना मिळालेली सर्वोच्च मतं आहेत. म्हणजे काँग्रेसने पाठिंबा दिलेला असताना प्रकाश आंबेडकर जिंकू शकले, त्यांना त्यांच्या इतिहासातली, त्यांच्या वाटचालीतली सर्वाधिक मतं पडली, हेही विसरून चालणार नाही. एकोणीसशे नव्याण्णव साली प्रकाश आंबेडकरांना दोन लाख बहात्तर हजार दोनशे त्रेचाळीस मतं पडली. दोन नंबरवर फुंडकर होते, पांडुरंग फुंडकर बीजेपीचे, त्यांना दोन लाख त्रेसष्ट हजार पाचशे सत्तावीस मतं पडली. आणि इथे राष्ट्रवादी काँग्रेस त्यावेळेला जन्माला आले होते एकोणीसशे नव्याण्णव साली, त्यांचा उमेदवार होता डॉक्टर संतोष कुमार कोरपे, त्यांना एक लाख तेवीस हजार सहाशे चाळीस मतं पडली. लक्षात घ्या, काँग्रेसचा उमेदवार असेल तर त्याला दोन लाखावर मतं पडतात. एन सी पीचा उमेदवार होता एकोणीसशे नव्याण्णव साली, त्याचा फायदा प्रकाश आंबेडकरांना झाला. या उमेदवाराला फक्त एक लाख तेवीस हजार मतं पडलेली आहेत. पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली काँग्रेसचा थेट पाठिंबा असताना प्रकाश आंबेडकरांना इथे सर्वाधिक मतं पडली, तीन लाख सहासष्ट हजार, आणि ते विजयी झाले होते. त्यानंतर अकोला मतदारसंघाचा जो इतिहास आहे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नंतरचा, हा इतिहास हा भाजपच्या विजयाचा इतिहास आहे. दोन हजार चार पासून दोन हजार एकोणीस पर्यंत, म्हणजे दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा चारही निवडणुकात इथे भाजपचे संजय धोत्रे विजयी झालेले आहेत. या चारही निको निवडणुका प्रकाश आंबेडकरांनी लढवल्या. या चारही निवडणुकात काँग्रेसचा उमेदवार इथे होता. कधी काँग्रेसचा उमेदवार दोन नंबरवर होता तर कधी प्रकाश आंबेडकर दोन नंबरवर होते, एवढाच फरक आहे. एक नंबरवर मात्र कायम संजय धोत्रे राहिलेले आहेत. याचं कारण काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकरांच्या मतांमध्ये जे विभाजन झालेलं आहे त्याचा फायदा कायम भारतीय जनता पक्षाला झालेला आहे. काँग्रेसचा उमेदवार आणि प्रकाश आंबेडकर यांच्या मतांची बेरीज ही या चारही निवडणुकांमध्ये भाजपच्या उमेदवारापेक्षा जास्त होती, हे लक्षात घ्या. तरीसुद्धा मतविभागणीमुळे भाजपचा उमेदवार विजयी झालेला आहे.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस म्हणजे दोन हजार चौदाला मोदी लाट होती. त्या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे की त्यावेळी भाजपचे उमेदवार संजय धोत्रे यांच्या विरोधात काँग्रेसने मुस्लिम उमेदवार दिला. या मतदारसंघांमध्ये अठरा ते एकोणीस टक्के मुस्लिम मतदार आहेत, त्यामुळे कदाचित काँग्रेसने इथे मुस्लिम मतदार दिला. पूर्वी सुद्धा काँग्रेसने मुस्लिम मतदार इथे दिलेला होता, पण हिदायत पटेल यांना उमेदवारी दिली काँग्रेसने दोन हजार चौदाला. हिदायत पटेल यांनी प्रकाश आंबेडकरांवर मात केली, पण भाजपच्या संजय धोत्रेंवर मात करणं त्यांना शक्य झालं नाही. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये संजय धोत्रेंना चार लाख छप्पन हजार चारशे बहात्तर मतं मिळाली, तर हिदायत पटेल यांना दोन लाख त्रेपन्न हजार तीनशे छप्पन्न मतं मिळाली. प्रकाश आंबेडकर तिसऱ्या नंबरवर राहिले, त्यांना दोन लाख अडतीस हजार सातशे शहात्तर मतं मिळाली. याचा अर्थ असा होतो की हिदायत पटेल आणि प्रकाश आंबेडकर यांची मतं ही विजयी झालेल्या संजय धोत्रेंच्या मतापेक्षा जास्त होतात. दे दोन हजार एकोणीस साली प्रकाश आंबेडकर म्हणजे वंचित आणि एम I am यांची युती झाली होती. त्यामुळे अपेक्षा अशी होती की इथे असलेल्या अठरा एकोणीस टक्के मुसलमान मतदारांपैकी बहुसंख्य मतदारांची मतं ही प्रकाश आंबेडकरांना पडतील. प्रकाश आंबेडकरांची मतं वाढली या निवडणुकीमध्ये, पण मुसलमानांनी एक गठ्ठा त्यांना मतं दिली असं झालेलं नाही. यावेळी काँग्रेसचे उमेदवार हिदायत पटेलच होते. या निवडणुकीत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हिदायत पटेल हे तिसऱ्या नंबरवर राहिले, प्रकाश आंबेडकर दुसऱ्या नंबरवर होते, पण विजय उमेदवार भाजपचे संजय धोत्रे होते. यावेळी तेच झालं. संजय धोत्रेंना पाच लाख चोपन्न हजार चारशे चव्वेचाळीस मतं होती. प्रकाश आंबेडकर दोन नंबरवर, त्यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली. हिदायत पटेल तीन नंबरवर राहिले, त्यांना दोन लाख चोपन्न हजार तीनशे सत्तर मतं मिळाली. म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि हिदायत पटेल यांची मतं मिळून भाजपच्या संजय धोत्रेंपेक्षा जास्त होत होती. मात्र मतविभागणीमुळे संजय धोत्रेंचा विजय झाला हे स्पष्ट दिसत आहे. यावेळीही सर्व मतं प्रकाश आंबेडकरांना मुसलमानांची गेली नाहीत. कदाचित ती गेली असती तर हे चित्र बदललं असतं, पण तसं काय झालेलं दिसत नाही. काँग्रेसचा उमेदवार मुसलमान असल्यामुळे आणि काँग्रेसला मुसलमान परंपरागतरित्या मतं देत असल्यामुळे सोलापूरप्रमाणे इथेही त्यापैकी बहुसंख्य मतदारांनी काँग्रेसलाच मतं दिलेली दिसतात. त्यामुळे आंबेडकर जरी नंबर दोनवर आले, त्यावेळेला वंचित आणि एम I एमचं वारं होतं, त्यामुळे त्यांना मतं जास्त पडली, पण तरीसुद्धा ते जिंकू शकले नाहीत हे लक्षात घ्या.
हा जो अकोला मतदारसंघ आहे, अकोला लोकसभा मतदारसंघ, यामध्ये सहा विधानसभा येतात. यापैकी सहा पैकी चार विधानसभेला विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार निवडून गेलेले आहेत. त्यानंतर एका ठिकाणून शिवसेनेचा आमदार निवडून गेलेले आहेत गेलेला आहे आणि एका ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहे. लक्षात लक्षात घ्या, या मतदारसंघाची रचना कशी आहे. इथे कुणबी मराठा मतदार मोठ्या संख्येने आहेत. अडीच लाखाहून अधिक मतं या कुणबी मराठा मतदारांची आहेत असं सांगितलं जातं. त्यामुळे अभय पाटील, डॉक्टर अभय पाटील यांना यावेळेला उमेदवारी देताना हा फॅक्टर महत्त्वाचा ठरलेला दिसतोय. काँग्रेसने उमेदवारी देताना मुस्लिम मतदार न देता अभय पाटील यांना उमेदवारी दिली, याचं कारण ते मराठा समाजाचे आहेत. त्यांना या अडीच लाख कुणबी मराठा मतदारांपैकी बहुसंख्य मतं पडली तर चित्र बदलू शकतं असं काँग्रेसच्या नेत्यांचं मत असावं, म्हणून डॉक्टर अभय पाटील यांना इथे उमेदवारी देण्यात आलेली आहे. गेल्या दोन वेळेला चौदा आणि एकोणीसला हिदायत पटेल हे मुस्लिम मतदार असल्यामुळे इथे धर्माच्या आधारे ध्रुवीकरण करणं भाजपला सोपं गेलं होतं. पण यावेळेला मत उमेदवार, काँग्रेसचा उमेदवार हा मुस्लिम नसल्यामुळे, डॉक्टर अभय पाटील हे उमेदवार असल्यामुळे आणि ते मराठा समाजाचे असल्यामुळे अशा प्रकारे धार्मिक ध्रुवीकरण करणं भाजपला शक्य होणार नाही आणि कुणबी मराठा मतदारांचा मोठा पाठिंबा अभय पाटील यांना मिळेल अशी अपेक्षा काँग्रेसचे नेते करत आहेत. या मतदारसंघात मागाशी सांगितल्याप्रमाणे मुस्लिम अठरा ते एकोणीस टक्के आहेत, बौद्ध मतदार सतरा टक्के आहेत, शेड्यूल कास्ट मतदार हे एकोणीस टक्के आहेत आणि शेड्यूल ट्राईब मतदार पाच टक्क्याहून अधिक आहेत. लक्षात घ्या, संमिश्र असा मतदारसंघ आहे आणि तो गेल्या चाळीस वर्षात प्रकाश आंबेडकरांनी बांधलेला आहे. पण दोन वेळा सोडता एकदाही ते जिंकू शकलेले नाहीत, कारण सातत्याने मतविभागणी झालेली आहे. यावेळी काय होऊ शकतं? यावेळी आता काँग्रेस आणि वंचितचा समझोता झालेला नाही. काँग्रेस आणि वंचितचा समझोता झाला असता तर गोष्टी फार सोप्या होत्या, कारण दोघांची मतं एकत्र केली ती प्रत्येक वेळेला भाजपच्या मतापेक्षा जास्त झाली आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे अगदी सोपेपणाने, अगदी सहजपणे निवडून आले असते. पण यावेळेला काही फरक पडलेला आहे. एक तर मी म्हटल्याप्रमाणे डॉक्टर अभय पाटलांना उमेदवारी दिल्यामुळे या मतदारसंघातला कुणबी मराठा फॅक्टर हा महत्त्वाचा ठरू शकतो. यावेळेला हिंदू मुस्लिम असं पोलरायझेशन करणं, ध्रुवीकरण करणं भाजपला तेवढं सोपं राहणार नाही. जेवढं त्यांना दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सोपं गेलं तेवढं यावेळेला सोपं राहणार नाही. मराठा आणि कुणबी फॅक्टर सुद्धा महत्त्वाचा ठरेल.
मुस्लिम मतं जी आहेत, मुस्लिम मतं दोन हजार चौदाला आणि दोन दोन हजार एकोणीसला प्रकाश आंबेडकरांना अपेक्षेप्रमाणे पडली नव्हती. याचं कारण हिदायत पटेल हे मुस्लिम उमेदवार होते. यावेळेला ही मुस्लिम मतं काँग्रेसकडेच राहतात की प्रकाश आंबेडकरांकडे वळतात हे पाहावं लागेल. जर मुस्लिम मतं प्रकाश आंबेडकरांना वळली तर प्रकाश आंबेडकरांचं पारडं जड होईल. पण दोन हजार एकोणीस प्रमाणे यावेळेला एम I एमची युती नाही वंचितची, हेही लक्षात घेतलं पाहिजे. एम I एमची युती असताना दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीला प्रकाश आंबेडकरांच्या पारड्यामध्ये मुसलमानांची मतं मोठ्या प्रमाणावर पडली होती. पण त्यानंतर त्यांचं आणि एम I एमचं फाटलं, कारण एम I एमने विधानसभेसाठी शंभर जागा मागितल्या. आता त्या दोघांचंही सख्य नाही, युती नाही. अशा वेळेला मुसलमान प्रकाश आंबेडकरांकडे वळतात की पारंपरिकरित्या काँग्रेसलाच मतदान करतात हे लक्षा हे बघावं लागेल. जर मुसलमानांनी, मुस्लिम मतदारांनी पारंपरिकरित्या काँग्रेसच्याच उमेदवाराला मतं टाकली, म्हणजे डॉक्टर अभय पाटलांना मतं टाकली, तर प्रकाश आंबेडकर तिसऱ्या नंबरवर राहतील आणि अभय पाटील हे दुसऱ्या नंबरवर येतील, हे लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे शिवसेनेची अडीच लाख मतं आहेत असं शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख यांचं मत आहे. त्यांचा अंदाज आहे. त्यांचं असं मत आहे की इथे भाजपचा उमेदवार जिंकत आलाय सातत्याने, याचं कारण शिवसेनेची, अविभक्त शिवसेनेची भाजपबरोबर युती होती. पण जी पाच लाख मतं संजय धोत्रेंना पडलेली आहेत यापैकी अडीच लाख मतं ही आमची आहेत, म्हणजे शिवसेनेची आहेत, आणि ही मतं यावेळेला उद्धव ठाकरेंबरोबर राहतील. ही जर मतं यावेळेला उद्धव ठाकरेंबरोबर राहिली आणि तर ती काँग्रेसच्या उमेदवाराला पडली तर निश्चितपणे डॉक्टर अभय पाटील यांचा फायदा होऊ शकतो. पण अशा प्रकारे शिवसेनेची मतं जर ती अडीच लाख असतील तर इतक्या सहजपणे काँग्रेसच्या उमेदवाराला पडतील की नाही याविषयी अकोल्याचे जे जाणकार पत्रकार आहेत, अनुभवी पत्रकार आहेत, हे शंका उपस्थित करतात. ते म्हणतात हे बघावं लागेल, हे पहिल्यांदाच होत आहे. अशा प्रकारे जर शिवसेनेची मतं काँग्रेसच्या उमेदवाराला शिफ्ट झाली तर अर्थातच काँग्रेसच्या उमेदवाराचा फायदा होणार आहे. शेवटी एकच, संजय धोत्रे यांच्या जागी यावेळेला त्यांच्या मुलाला उमेदवारी दिली आहे, कारण संजय धोत्रे हे आजारी आहेत, त्यामुळे अनुप धोत्रेंना उमेदवारी दिली आहे भाजपने. अनुप धोत्रे हे नवखे आहेत, नवा चेहरा आहेत. संजय धोत्रे हे दोन हजार चार पासून निवडून येत होते, चार वेळा निवडून आले. त्यांच्या विरोधात अर्थातच अँटी इन्कम्बन्सी सुद्धा आहे. आमच्या खासदारांनी फारसं चांगलं काही काम केलं नाही असं इथले मतदार जाहीरपणे बोलून दाखवत आहेत, तसे टी व्ही चॅनलला मुलाखती देत आहेत. त्याचा किती परिणाम अनुप धोत्रेंच्या मतावर होईल हे पाहावं लागेल. पण भाजपची यंत्रणा इथली पूर्णपणे सक्षम आहे.
बूथ लेवलवर ते काम करतायत, मतदार बाहेर काढण्यामध्ये ते कोणतीही कसूर करणार नाहीत. त्यामुळे संजय धोत्रेंना जो प्रतिसाद मिळाला तेवढाच प्रतिसाद अनुप धोत्रेंना मिळेल अशी अपेक्षा आहे. अशा परिस्थितीत खरं तर प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसने युती करायला हवी होती. काँग्रेसने प्रकाश आंबेडकरांसाठी ही जागा सोडायला हवी होती. प्रकाश आंबेडकरांनी जर सात जागांवर त्यांना पाठिंबा दिला असेल तर त्या सात जागांवर वंचितचे उमेदवार नसल्याचा फायदा काँग्रेसला झाला असता. त्यामुळे सामंजस्याने हा प्रश्न सुटू शकला असता, परंतु तसा तो काँग्रेस श्रेष्ठींना सोडवायचा नाही असं दिसतंय. त्यामुळे आता मतविभागणी होणार आणि त्याचा फायदा भाजपला होणार. नेहमीप्रमाणे इतिहासाप्रमाणे एकोणनव्वद नंतर जी मतविभागणी झालेली आहे त्याचा फायदा भाजपला झालेला आहे. काय त्याआधी जी मतविभागणी होत होती त्याचा फायदा काँग्रेस उमेदवाराला होत होता, हे लक्षात घ्या. म्हणजे विरोधी मतामध्ये जी विभागणी होते त्याचा फायदा सत्तेत असलेल्या पक्षाला होतो असं सातत्याने इथे दिसलेलं आहे. त्यामुळे यावेळेला प्रकाश आंबेडकर आणि डॉक्टर अभय पाटील यांच्यामध्ये जी मतविभागणी होणार आहे त्याचाही फायदा भाजपच्या उमेदवाराला होऊ शकतो. डॉक्टर अभय पाटील असं म्हणतायत की यावेळेला धार्मिक ध्रुवीकरण होत नसल्यामुळे त्याचा फायदा काँग्रेसला होईल, परंतु भाजपच्या उमेदवाराची पाच लाख मतं आणि काँग्रेसची अडीच लाख आणि प्रकाश आंबेडकरांची अडीच लाख मतं याची तुलना होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस एकत्रितपणे लढले असते तर भाजपची पाच लाख मतं आणि या दोघांची मिळून पाच लाख मतं यांची लढत होऊ शकत होती. त्यामुळे मला असं वाटतं अजूनही अजूनही प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसने काहीतरी समझोता करणं आवश्यक आहे, नाहीतर ही जागा हातून जाईल. प्रकाश आंबेडकर तर निवडून येणारच नाही, त्यांचा पराभव होईल. परंतु इतिहास लक्षात घेऊन, मतविभागणीमुळे भाजपचा फायदा होईल लक्षात घेऊन मला असं वाटतं काँग्रेसने समंजसपणा दाखवून आपला उमेदवार मागे घेऊन प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा दिला पाहिजे. त्या बदल्यात काय मागायचं ते प्रकाश आंबेडकरांकडून तुम्ही मागू शकता. त्यांनी सात जागांवर काँग्रेसला पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे, दोन जागांवर दिलेलं आहे, पाच जागांवर अजून ते देऊ शकतात, तिथे तडजोड होऊ शकते. परंतु अकोल्यामध्ये जर भाजपचा पराभव करायचा असेल तर प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस यांना एकत्र येणं आवश्यक आहे आवश्यक आहे तरच तो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव प्रमाणे होऊ शकतो, हे लक्षात घ्या. हा इतिहास आहे, ही परंपरा आहे. कशा प्रकारे मतविभागणीचा फायदा भाजपला झालेला आहे हे एकोणीसशे एकोणनव्वद पासून सगळ्यांनी बघितलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांना तर प्रत्यक्ष त्याचा अनुभव आहे, कारण ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून चाळीस वर्ष निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसनी या तिढ्यातून काहीतरी मार्ग काढणं आवश्यक आहे, अन्यथा याचा सरळ सरळ फायदा भाजपचे अनुप धोत्रे यांना होणार आहे. मित्रो, अकोल्याचा आज वेध घेतलेला आहे. असंच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मतदारसंघाचा वेध हळूहळू आपण घेत राहूया. पण आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्राईब करायचं म्हणजे बेल आयकॉन दाबा. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येईल इंटिमेशन मिळेल, आगाऊ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरल सुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद व्हेरी मच.